नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या 14 नोव्हेंबर रोजी पेरणी केलेल्या गव्हाच्या पिकामध्ये उभे आहोत. आज याला जवळपास 23 ते 24 दिवस होत आहे. उगवण शक्तीचे 4 दिवस सोडले तर 21-22 दिवस नक्कीच होत आहे. आणि आज यामध्ये आपण तणनाशक फवारणी करण्यासाठी आलेलो आहोत. तर गव्हाची स्थिती प्रथम पाहून घेऊया. आपण टिपणीच्या साहाय्याने 14 नोव्हेंबरला पेरणी केलेला GW 496 महामंडळाचं हे वाण आहे. हे या ठिकाणी एकरी जवळपास 50 किलो या हिशोबाने पेरणी केलेलं होतं आणि आज जवळपास 25 दिवसानंतर अतिशय चांगल्या रीतीने ते उगवलेले आहे. याला 2 पाणी झालेले आहेत आणि एक वरचा पाऊस काल पडलेला आहे. त्यामुळे यामध्ये आता बऱ्यापैकी तणाची उगवण झालेली आहे. आपण हे पाहू शकता, हे गाजर गवत, हे रुंद पानाचं गवत आहे. आणि काही ठिकाणी जेव्हा आपण आता इथे गहू थोडासा पतला आहे, तर अतिशय 2 पानाची अवस्था किंवा 3 पानाची अवस्था ज्याची म्हणतो ती तणाची आहे. आणि जवळपास 21-22व्या दिवशी तणनाशक फवारणीची जी काही शिफारस आहे त्या शिफारशीनुसार आपण यामध्ये 2,4-D प्रतिपंप 40 ते 45 mlने आपण यामध्ये फवारणी करणार आहोत. यामध्ये धानुकाचं विडमार नावाचं आपण 2,4-Dचं तणनाशक फवारणार आहोत. आणि या तणनाशकाचे यावर्षी आपण रिझल्ट बघूयात कसे येतात. आतापर्यंत आपण मेटसल्फ्युरॉन किंवा अल्ग्रीप वगैरे जे आपण म्हणतो ते फवारलं. काही 2 वर्षा अगोदर किंवा 3 वर्षा अगोदरपर्यंत या अल्ग्रीपचे किंवा मेटसल्फ्युरॉनचे रिझल्ट अतिशय उत्तम होते, पण मागील वर्षी अतिशय खराब रिझल्ट त्याचे जाणवले. थोडासा वेळ झाला म्हणा किंवा पण तण त्याने नुसतं पिवळं झालंही सुद्धा नव्हतं आणि मरणं तर दूर. आणि ज्यांनी 2,4-D ज्या शेतकऱ्यांनी फवारले होते त्यांचे अनुभव चांगले होते, म्हणून आपण यावर्षी 2,4-D हे गव्हातील तणनाशक गव्हावर फवारत आहोत. आपण आपल्या भागात 2,4-D ऐवजी कोणते तणनाशक फवारता किंवा कोणत्या तणनाशकाचे चांगले रिझल्ट आहे हे कॉमेंटमध्ये सांगा. गहू पेरतानाचा आपला व्हिडिओ आहेच. आपण याला पेरतानाच क्रॉपटेक हे खत दिलेलं होतं एकरी 40 किलो, ज्याची एकरी 40 किलोच अशी शिफारस आहे. यामध्ये मुख्य अन्नद्रव्य आणि दुय्यम अन्नद्रव्य आहेत की ज्याची गव्हामध्ये आजकाल जमिनीमध्ये दुय्यम घटकद्रव्य कमी झाल्याने कमतरता होते, ती भरून निघते. आणि आता याला तिसऱ्या पाण्यासोबत आपण हे जे काही आपली फवारणी होईल तणनाशकाची, यानंतर युरिया देऊ. आपण गव्हाचं कसं व्यवस्थापन करता आणि जास्तीत जास्त उत्पादन येण्यासाठी काय करता हे कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. धन्यवाद.